लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गस्तीवर असलेल्या पोलिसाला नाशिकमध्ये एका टोळक्याकडनं मारहाण झालेली आहे. वाहतूक पोलिसाला मारहाण करण्यात आलेली आहे. दोन गटात झालेल्या हाणामारीतील एकाला पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी पाठवल्याच्या रागातून ही मारहाण करण्यात आलेली आहे. पोलिसाला मारहाण करणाऱ्यांमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. पोलिसांकडून पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या महिलेला कारसह अटक करण्यात आलेली आहे. पोलिसाला मारहाण करणाऱ्या महिलेसोबत असलेले तीन इसम मात्र फरार झालेत. नाशिकच्या Mumbai नाका पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दौऱ्याच्या बंदोबस्तात असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला ही मारहाण करण्यात आलेली आहे.
आज महत्त्वाचा बंदोबस्त होता, त्यासाठी माझी नेमणूक इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक बोगद्यामध्ये केलेली होती. वाहतूक सकाळच्या प्रमाणात जास्त असते, त्यामुळे मी ट्रॅफिक काढत होतो. माझे सहकारी दुसऱ्या बाजूला होते. त्याच्यानंतर असं झालं का एक इसम माझ्याजवळ पळत आला. तो म्हणे मला वरती उड्डाणपुलावर मला तीन लोकांनी खूप मारलं आणि ते माझा पाठलाग करताय. तर मी त्यांना एकच सांगितलं का बुवा तू एक काम कर, पोलीस स्टेशन जवळ आहे Mumbai नाका, तिथं जाऊन तक्रार देऊन टाक आणि तुझा तुझ्याकडे गाडी नंबर आहे का? तो म्हणे आहे, गाडी नंबर पण आहे. म्हटलं देऊन टाक तक्रार. कदाचित त्यांनी त्या पोराला माझ्याशी बोलताना बघितलेलं होतं, पण मी त्यांना पाहिलं नव्हतं का हे कोणत्या पोरांनी त्याला मारलं आहे. थोड्या वेळानंतर तीन जणं माझ्याजवळ आले. मला विचारलं, तो जो पोरगा तुमच्या संग बोलत होता तो कुठे आहे? मी सांगितलं का त्याला मी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पाठवलेलं आहे. असं बोलत असतानाच मला डायरेक्ट मारहाण चालू झाली. ते पिलेले होते ना, त्यांचा वास पण येत होता. त्यात मी एकाला धरून ठेवलं होतं, परंतु मला जेव्हा ते लेडीज आले तर मला जास्त प्रतिकार करता नाही आलं. लेडीजमुळं मी सावध झालो आणि ट्रॅफिकही भरपूर प्रमाणात होती. लोकांनी मला मदत केली, स्थानिक लोकांनी. ते तीन लोक होते आणि एक लेडीज होती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.